हॅलो फ्रेंड्स, लक्षात घ्या, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड विभाग भरती विद्यार्थी मित्रांनो सुरू झाले आहेत. काल फॉर्म भरण्याची लास्ट मुदत होती दहा मे रोजी. तर किती जागा आहेत? तर दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत. आणि जे काल रात्री बारा वाजेपर्यंत जे शेवटचं रजिस्ट्रेशन झालं तर विद्यार्थी मित्रांनो ते झालं आहे एक लाख सत्तावन्न हजार पुढं समथिंग काहीतरी आहे, म्हणजे जवळपास एक लाख सत्तावन्न हजार इतके फॉर्म विद्यार्थी मित्रांनो आले आहेत. तर आता तुमच्यामध्ये ही कॉम्पिटिशन असणार आहेत. परीक्षेचं स्वरूप जर आपण लक्षात घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश आणि बुद्धिमत्ता हा तुमचा अभ्यासक्रम आहे. आता लक्षात घ्या, आजपासून जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. तर नोंदणी व मुद्रांक विभाग याकरिता आपण प्रश्नसंच घेऊन आलो आहोत. अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत. प्राईस फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी ठेवण्यात आले आहेत. यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्नांच्या दहा सराव प्रश्नपत्रिका भेटतील. सामान्य ज्ञानचे चार हजार सातशे प्रश्न, ज्यामध्ये कोणकोणते टॉपिक, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, इतिहास, राज्यव्यवस्था, सामान्य विज्ञान हे सर्व टॉपिक त्यामध्ये कव्हर केले आहेत. सोबत एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका देखील आहे. चालू घडामोडी म्हणजे मे दोन हजार पंचवीसपर्यंतच्या चालू घडामोडी तुम्हाला भेटून जातील. मराठी व्याकरण आहेत, इंग्लिश ग्रामर आहेत, ॲप्टिट्यूड म्हणजे परिपूर्ण प्रश्नसंच या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केला जातोय. टी सी एस आणि I B P S परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांचा या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. तर जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी लगेचच त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर यावर व्हॉट्सॲप करा आणि आजच मटेरियल परचेस करा. हे मटेरियल परचेस केल्यानंतर तुम्ही बाकी एक्झामसाठी देखील हे मटेरियल नक्कीच यूज करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर अभ्यासाचे व्हिडिओ आपण या पदभरतीकरिता घेऊन येणार आहोत. Thank you.